मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू?
काम काय करतो?
भंगार.
हा, काय?
भंगार, 12 महिने भंगार, काच बाटली, तेच प्लास्टिक.
हा.
ह्यो कितीला घेतला मोबाईल?
यो 85,000 घेतला. एक पोराला घेतला तो 1,80,000, आयफोन 16 पोराला घेतला. त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड. त्याने पण जिद्द केली, त्याने पण 78, 89% मार्क्स पाडले.
चांगली गोष्ट.
त्याला बोललो घ्या काय.
बघू, परत एकदा दाखवतो मोबाईल.
कडवेला.
एकदा दाखव मोबाईल, दाखव एकदा परत, बस.
असा एक भंगारवाला आहे, त्याच्याकडे आयफोन आहे. इतकंच नव्हे तर त्याने मुलालाही बक्षीस म्हणून 1,80,000चा आयफोन 16 दिलाय. या भंगारवाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या भंगारवाल्याने आयफोन कसा घेतला आणि मुलाला बक्षीस दिल्याचे स्वतः सांगितले. या भंगारवाल्याचा विषय मात्र हार्ड हाय आहे, कारण या भंगारवाल्याकडे आयफोन आहे. इतकंच नव्हे तर लेकालाही त्याने आयफोन दिला आहे. लेकाला दहावीला चांगले मार्क्स मिळाले. त्याने दहावीत 89% मार्क मिळवून पास झाला, त्यामुळे त्याला आयफोन दिला असे भंगारवाल्याने सांगितले आहे. लेक दहावी परीक्षा पास झाल्याने त्याला गिफ्ट म्हणून तब्बल 1,80,000चा मोबाईल गिफ्ट दिला आहे. माणूस दिसायला कसाही असो, त्याच्या दिसण्यावर जाऊ नका, कारण आयफोन घेण्यामागे या भंगारवाल्याची मेहनत आहे. याच मेहनतीतून त्याने आयफोन घेतलाय, तेही लाखो रुपयांचे आहेत.